नमस्कार मित्रांनो, तुम्हाला झाडावर बसलेला साप मी आज दाखवणार आहे. आणि ते साप इतका जहरीला आहे की एका त्याच्या वाराने माणूस मरू शकतो, इतका म्हणजे खतरनाक साप आपल्याला दिसला आहे. तर मला वाटलं तुम्हाला दाखव, चला आपण बघू. तर मी काय सर्पमित्र नाही तो साप पकडायला, पण मी प्रयत्न बी करणार नाही, फक्त लांबून आपण ते बघूया. कारण ते कसं आहे, उगाच चावला बिवला तर नसल्याला डोक्याला लपडं होईल आपलं.
मला
का?
मला मला बी वाटतंय त्याने उडी बिडी मारली वरून तर.
उडी नाही मारीत तो, साधा साप आहे तो.
त्याचा भाऊ मित्र असला आजूबाजूला तर येईन बरं का.
तर हे जे घनदाट जंगल आहे, अशा जंगलामध्ये वारंवार कुठंतरी झाडावर म्हणा लपून बिपून बसलेले साप असतात. ते हे व्हिडिओ बनण्याचं कारण थोडंसं हे करा, म्हणजे काय थोडंसं बघून चलत जा. हे व्हिडिओ बनण्याचा फक्त उद्देश आहे, थोडंसं सामाजिक संदेश बी द्यावा म्हणून मी म्हणलं हे व्हिडिओ बनव. तर तुम्हाला साप दाखवणारच आहे मी, चला. हां,
मला बी वाटते.
दिसतंय का तुला काय तिथं? ते वरी कोपऱ्यात,
ते अलीकडल्या झाडात का ते पलीकडल्या बारीक पानाच्या झाडात?
वरी वरी डायरेक्ट.
ते शेंट्यात का? ते हिरवं आहे काहीतरी.
हां,
अय्यो,
उगा येड्यात काढ नको तो लोकायला लगे उय्यो अशी रिॲक्शन देती जसं काय ऑस्कर विनिंग अवॉर्ड हिला भेटणार आहे. काय नाही तिथं साप बीप, उगं उगं बनवायचं पण व्हिडिओ बनला होता. अशा जंगलामध्ये आलेत ना तुम्ही तर थोडंसं सावधानपूर्वक राहत जा म्हणून हे व्हिडिओ बनला आहे. बाकी ह्याच्या मग हा उद्देश, व्हिडिओ बनण्याचा उद्देश म्हणजे नाही, हे अस्वलाला बघ.
म्हणजे साप नाही का? काय येडी आहेत का काय
तर
अस्वलाला करू आपण.
झाडे लावा, झाडे जगवा, कारण झाडं जर आज आपण जगविले तर उद्या आपल्या येणाऱ्या पिढीला जंगल बघायला भेटेल, जंगलामध्ये येता येईल व पशुपक्षी बघता येतील, पाऊस वेळेवर पडेल. जर अशा गोष्टी नाही केल्या तर येणारी पिढी आपल्याला एकदम माफ करणार नाही. कारण ती पिढी म्हणजे आमच्यासाठी काय केलं, तुम्ही त्याच्यासाठी घर बांधलं ते महत्त्वाचं नाही आहे, पण येणाऱ्या पिढीसाठी जर तुम्ही जंगलं तयार करून ठेवले, निसर्ग जर ठेवला तरच आपण त्या येणाऱ्या पिढीला काहीतरी देऊ. पैसा पाणी हे काही लय महत्त्व मोठी गोष्ट नाही, निसर्ग हा महत्त्वाचा आहे. कारण निसर्ग जे देऊ शकतो ते पैसा पाणी नाही देऊ शकत. हा आनंदाचा, हे जे आनंद फिरण्याचा आहे हे पैसे नाही भेटणार ना. हे आनंद बघा ना किती मस्त वाटतं, एकदम वातावरण फ्रेश आहे, जेवण बिवण मस्त टाकाटाक झालं आहे आणि जंगलामध्ये आम्ही फिरतोय, तर हे आनंद पैशाने भेटत नाही.
आता पैसे किती बी असले तरी काय उपयोग जर झाडच नसल्यावर. त्याच्यामुळं झाडे लावा, झाडे जगवा, हा या मागचा उद्देश आहे. मी आता शिवांच्या बड्डेला, माझा शिवांच्या बड्डेचा बड्डे आहे 4 तारखेला. तर 4 तारखेला आपण इथं जेवढं शक्य होईल ह्या परिसरात, हे जे इमामपूरचा परिसर आहे, जेवढं शक्य होईल तेवढं आपण झाडे लावण्याचा प्रयत्न करणार येत्या 4 तारखेला शिवांच्या बड्डेच्या निमित्ताने. तर हा उपक्रम कसा वाटला? तुम्हीसुद्धा तुमच्या बड्डेला किंवा ह्याला त्याला केक कापण्यापेक्षा 2 झाडं लावा, ते खरं तर बड्डे साजरा केल्यासारखं आहे असं मला वाटतंय. आता काही बुद्धिजीवी लोक, काही लयच माझ्या चिडणारे, माझे ते लोक काही म्हणते, त्यांचा विषय सोडून द्या. पण हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा मला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझा उपक्रम कसा वाटला हाही सांगा. चलो, thank you.